तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीय साईन उपवासाचं थालीपीठ. तर त्यासाठी इथे मी शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत आणि छान भाजून झाल्यानंतर आपल्याला याचं कूट काढून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत आणि इकडे कूट मी तयार केलेलं आहे. तर त्यासाठी इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, उपवासाचं राजगिऱ्याचं पीठ. तर यामध्ये मी आपले शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 बटाटे, मी छोटे बटाटे घेतले आहेत, ते बटाटे मी किसून टाकणार आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. तर इकडे मी हे उपवासाचं मीठ वापरते आहे. आणि इथे मी मिरचीचं बारीक वाटण करून घेतलं आहे, ते सुद्धा मी यामध्ये घालणार आहे. ही रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी आता बटाटा किसून घेणार आहे. तो किसून झाल्यानंतर आपल्याला हे जे सारण आहे ते सगळं एकदम एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. <clears throat> आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कणकेसारखं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ घट्टच मळायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं, नाहीतर मग थालीपीठ जे आहे ते व्यवस्थित थापलं जाणार नाही. तर इथे मी हळूहळू पाणी याच्यात घालते आणि पीठ मळून घेणार आहे. तर इकडे आपलं जे आहे पीठ हे मळून झालं होतं आणि मी हे एक अर्धा तास भिजून ठेवलं होतं झाकून. तर आता मी इथे याचे 2 भाग करून घेणार आहे आणि याचं थालीपीठ आपल्याला करायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे इथं मळून घ्यायचं आहे थालीपीठ. आणि इथे मी एक नॉनस्टिकचा पॅन घेतला आहे, यावरती थोडंसं मी तूप लावून घेणार आहे. तूप व्यवस्थित आपल्याला त्या तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून थालीपीठ जे आहे ते व्यवस्थित सगळ्या बाजूने थापलं जाईल. तर तूप आपलं लावून झालेलं आहे आणि मी यावरती आता थालीपीठ जे आहे ते थापून घेणार आहे. तर व्यवस्थित आपल्याला सगळ्या बाजूनी थालीपीठ हे थापून घ्यायचं आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता की खरपूस असं थालीपीठ हे छान तयार झालेलं आहे. हे एक थालीपीठ मी तयार करून घेतलं आहे. दुसरं थालीपीठ तुम्ही बघू शकता की छान असं खरपूस भाजलेलं आहे. तर हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर रेसिपी रेडी आहे.